नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज सकाळ सकाळी काय झालं, दूधच माझं कालचं खराब झालं. मग आता करायचं काय? आता कसं होतं, आम्हा गृहिणींना हे असं टाकायचं म्हटलं ना तर जीवाला खूप लागत असतं. त्याच्यामुळे मग मी विचार केला की त्याचं आता आपण पनीर करूया. तर मग चाळणीमध्ये घालून ठेवलं आणि मग छानसं बघा हे पनीर झालेलं आहे. आता अर्धा लिटर दुधाचं किती होणार आहे ना, फार कमी झालं आहे. ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही, आज आपण पनीर भुर्जी बनवूया. कांदा टोमॅटो भरपूर असा कापून घेतला, कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं, चार चमचे हिंग घातला आणि मग लगेचच काय केलं, कांदा घातला. थोडा कांदा मी जास्त चिरलेला आहे, कारण कसं होतं कोशिंबीरमध्ये ना, कोशिंबीर भुर्जी ह्याच्यामध्ये कांदा आणि टमाटर जास्त लागतो. तर दोन मोठे कांदे आणि एक मोठा टमाटर असा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि हिंग घातल्यानंतर लगेचच कांदा आणि टमाटर मी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी घरी बनवलेली आल्याची पेस्ट आणि लसणीची पेस्ट, तर ही मी थोडी चमचा चमचाभर इथे घातलेली आहे. काय होतं, लसणाने सुद्धा एक छान फ्लेवर येतो आणि लसणाचा उग्रवास जाण्यासाठी चांगला त्याला मी असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तर बघा, कांदा टमाटर घातल्यामुळं काय होतं, भाजी कुठली असेल तर जरा जास्त होते आणि पनीर जे होतं आता भुर्जीसाठी मी जे ठेवलं होतं तर ते अर्धा लिटरचं अगदीच कमी होतं, अगदीच पुरणार नव्हतं, म्हणून थोडा मी कांदा जास्त घेतला. आणि कांदा ॲक्च्युली चांगला लागतो, तर घातला तरी काही हरकत नाही आणि आम्हाला सगळ्यांना आवडतो मुळात. तर इकडे कांदा टमाटरचा बघा छान कलर बदललेला आहे आणि जे पनीर जे आपलं आहे तर ते सुद्धा चांगलं सेट झालेलं आहे. तर ते आता मी इकडे घातलेलं आहे, चाळणीमधून ओतलेलं आहे का कांदा टमाटरमध्ये. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, एकदम चवीनुसार लाल तिखट मी घातलेलं आहे, आपला कांदा लसूण मसाला हो, दुसरं काय आहे, आता मिरची पावडरने कसं टेस्ट नाही येणार, तर कांदा लसूण मसाल्यामध्ये कसे सगळेच मसाले असतात, तर तो मसाला घातला अर्धा चमचा आणि मीठ घातलं आणि थोडी चिमूटभर हळद घातली. त्याच्यानंतर मग छानसं हे सगळं मिक्स करून घेतलं आणि मग एकजीव करून घेतलेलं आहे. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही मी भुर्जी बनवलेली आहे. तुम्ही याच्यावरून कोथिंबीर वगैरे घालू शकता. आता ही जी भुर्जी आहे याला बघा साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि जेवणाबरोबर आपल्याला असं चमचमीत आपल्याला लागतंच, तर दूधसुद्धा वाया गेलं नाही आणि अगदी कमी वेळामध्ये ही भुर्जी तयार झालेली आहे. तुम्हाला नक्की आवडली असेल. तुमचंसुद्धा असं दूध कधी खराब झालं तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली भुर्जी नक्की सांगा. थोडीशी कोथिंबीरवरून मी भुरभुरलेली आहे. आणि रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.